गाडी नंबर 12779 Goa Express ही रेल्वे वास्को the gamma ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 3 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हजरत निजामुद्दीन ह्या रेल्वे स्टेशनवर तिसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 39 तास आणि 25 मिनिट लागतात. एकूण 2154 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 32 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. वास्को the gamma railway स्टेशनहून निघाल्यानंतर ही railway Madgaon junction, Curchorem, Kule, Castle Rock, Londa junction, Belagavi, Ghataprabha, Raibag, Kudachi, Miraj junction, Sangli, Kirloskarwadi, Karad, Satara, Pune junction, Daund chord line, Ahilyanagar, Belapur, Kopargaon, Manmad junction, Jalgaon junction, Bhusawal junction, Khandwa junction, Harda, Itarsi junction, Bhopal junction, VLG Jhansi junction, Gwalior junction, Agra Cantt, Mathura junction ह्या रेल्वे स्टेशनवर थांबते आणि तिसऱ्या दिवशी हजरत निजामुद्दीन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी पोहोचते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.